नमस्कार, लोकराज्य भारतमध्ये आपण सर्वांचं स्वागत. आपण सध्या विटावामध्ये आहोत आणि क्लस्टर हटाओ या मोहिमेच्या अंतर्गत गावठाण मंडल समितीतर्फे एक मीटिंग आयोजित करण्यात आली होती. त्या मीटिंगचा काय उद्दिष्ट होता आणि काय त्यांचं क्लस्टरचा मागे त्यांचा काय म्हणणं आहे ते ऐकून घेऊया ग्रामस्थांकडनं. काय सांगाल आता, काय आपला मागणी आहे क्लस्टरचा विषय?
आज क्लस्टरची मीटिंग विटावा गावात झाली, सर्व गावकरी होते. गावकऱ्यांचा क्लस्टरला विरोध आहे, परंतु क्लस्टर व्यतिरिक्त आमचा विकास आम्ही करू असा गाववाल्यांचा ठराव झाला. बाकी अनेक गोष्टी झाल्यात, परंतु क्लस्टरला खास करून विरोध आहे. क्लस्टर ही योजना ठाणे शहरात खरंच लाभेल की नाही, खरंच लागेल की नाही, ह्याच्यावर पण अनेक प्रश्न बोलण्यात आले. कारण की नुसतं फक्त ठराव झालेला आहे 2018 साली, परंतु त्याचा शासन दरबारी किंवा कसल्याच प्रकारचं त्यांनी महाराष्ट्र शासनाकडनं अजून त्याची पूर्तता केलेली नाही आहे. आणि अनेक ठिकाणी आमच्या एरियामध्ये बैठकी होतात, त्या बैठकीला कोणी भुलेच जाऊ नये, कोणी कितीही आमिष दाखवलं तरी क्लस्टर या योजनेला गावकऱ्यांचा विरोध आहे. आणि गावकऱ्यांचे जेवढी ही संख्या आहे विटाव्याच्या आजूबाजूला, विटावा म्हणा किंवा गणपती पाडा म्हणा, हे यांचे विटाव्याचे पाडे आहेत. या ठिकाणी विटावाच्या गावातली लोकं ठरवतील तशी या ठिकाणी योजना होईल, ना की क्लस्टर होणार नाही. आमचा विकास आम्ही करू याच्यावर गावकऱ्यांचं ठाम मत आहे.
सरकारकडे काय मागणी करणार आपण?
सरकारकडे आम्ही एवढंच मागणं करणार की जो 2018चा जो ठराव, इथला जो ठराव झालेला आहे ठाणे महानगरपालिकेचा, त्याला त्यांनी मान्यता द्यावी. त्याच्यामध्ये स्पष्ट म्हणलेलं आहे की गावठाणाला याच्यातनं वगळण्यात यावं आणि गावठाणाची योजना गावठाणांनी लोकांनी ठरवावी, तिकडच्या स्थानिकांनी ठरवावी, कोळी लोकांनी ठरवावी आणि त्यांचा विकास त्यांनी करावा.
धन्यवाद. हे होते रवींद्र कोहलीजी, आपला मत मांडणी केलं.
नाही, आणि आमच्या आत्ताच्या ह्या मीटिंगमध्ये क्लस्टरच्या विरोधात आमची ही मीटिंग झाली आणि ह्याच्या संपूर्ण गाव आणि गावाच्या बाजूला राहणारे सर्व रहिवाशांचा तीव्र विरोध आहे. कारण आमचा विकास आम्हीच करू, कारण त्यांनी ज्या त्यांच्या ज्या हे जे आहे ते आम्हाला कुठेच कधीही पटणार नाही. आणि महानगरपालिकेने जो ठराव केलेला आहे तो शासन दरबारी त्याला मान्यता द्यावी हीच आमची इच्छा आहे.
धन्यवाद. कॅमेरामॅन.